मित्रांनो, TURNING POINTS या डे टू डे चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवसाचे आपण करंट अफेअर्स पाहणार आहोत. राज्यातील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना दाखले सुलभतेने मिळवण्यासाठी महाविद्यालयामध्ये कोणते कक्ष स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे? तर त्याचं नाव आहे, त्या कक्षाचं नाव आहे आपले सरकार सेवा कक्ष. पुढे केंद्र सरकारने एकूण किती महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट निश्चित केले आहे? तर त्या तीन कोटी महिलांना लक्ष ठेवलेलं आहे त्यांनी लखपती दिदी करायचं. जळगाव येथे लखपती दिदी संमेलन संपन्न झालेलं आहे, त्या अनुषंगाने ही बातमी चर्चेत आहे. उमेद म्हणजे काय? महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाला उमेद असं म्हणतात. पुढे ग्रामीण भागातील गरिबीच्या निर्मूलनासाठी केंद्र शासनाने दोन हजार अकरामध्ये कोणते अभियान सुरू केले होते? त्याचं नाव आहे राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान. लडाखमध्ये कोणत्या पाच नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्याची घोषणा गृहमंत्री अमित शहा यांनी केलेली आहे? तर ते पाच जिल्हे आहेत झंस्कार, द्रास, शाम, नुबा आणि चांगथांग. आता नुकतेच निधन झालेलं आहे फुटबॉलपटू, फुटबॉल आणि इंग्लंड देशाचे पहिले परदेशी प्रशिक्षक गोरान एरिक्सन यांचं. वय वर्ष शहात्तर असून मूळ देश त्यांचं स्वीडन होतं. टेस्ला कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? Elon Musk. Khasaba Jadhav, आता हे महत्त्वाचं आहे, खासाबा जाधव यांचे मूळ गाव जे आहे गोळेश्वर, तालुका कराड, या जन्मगावी त्यांच्या जन्मगावी आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑलिम्पिकवीर पहिलवान खासाबा जाधव कुस्ती क्रीडा संकुल उभारण्याकरता राज्य शासनाने पंचवीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. फिनलँडची जी राजधानी होती हेलसिंकी येथे त्यांनी एकोणीसशे बावन्न साली झालेल्या स्पर्धेत फ्री स्टाईल सत्तावन्न किलो वजनी गटातील कुस्ती जिंक कुस्ती जिंकून खासाबा जाधव यांनी भारतीय ऑलिम्पिकमधील पहिले वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिले कांस्य पदक मिळवून त्यांनी दिला होता आणि ते इतिहास रचला होता. म्हणून तर प्रत्येक पॅरा ऑलिम्पिकच्या अगोदर किंवा असेही यांचे नाव चर्चेत असतं. राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अंतरसिंग आर्य आहेत. लष्करी वैद्यकीय सेवेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? डॉक्टर साधना सक्सेना नायर यांची. राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे? तर मार्टी अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था असं तिचं नाव आहे. अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थितीचा अभ्यास करण्यासाठी केंद्र स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या समित्या कोणत्या? सच्चर समिती, कुंडू समिती, रंगनाथ मिश्रा समिती अशा काही समित्यांची नावे आहेत. अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थितीचा अभ्यास करण्यासाठी राज्य शासनाने स्थापन केलेली समिती कोणती? मोहम्मदूर रहमान समिती आहे, राज्य शासनाची समिती आहे, एक लक्षात ठेवा, महाराष्ट्राची. जर्मनीतील फ्रँकफर्ट येथे झालेले आयर्नमॅन युरोपियन चॅम्पियन शर्यत शर्यत जे पुण्याच्या सत्यजित जोशी यांनी सायली वाघ गंगाखेडकर यांनी विक्रमी वेळेत पूर्ण केलेले आहे. जोशी यांनी ही शर्यत जी आहे बारा तास पंचेचाळीस मिनिटात, तर सायली गंगाखेड यांनी ही शर्यत बारा तास सव्वीस मिनिटात पूर्ण केलेली आहे. सायली गंगाखेड यांनी एक विक्रम प्रस्थापित केला असून ते एवढ्या कमी वेळेमध्ये पूर्ण म्हणजे स्पर्धा जी आहे पूर्ण केल्यामुळं जी आहे ती कमी वेळेत पूर्ण केल्यामुळं सर्वात वेगवान भारतीय महिला खेळाडू ठरले आहेत. आता आयर्नमॅनमध्ये काय काय असते त्या शर्यतीमध्ये तीन पॉईंट दोन किलोमीटर पोहायचं असते आणि एकशे ऐंशी पॉईंट दोन किलोमीटर दुचाकी म्हणजे टू व्हीलर चालवायचं असतं. त्यानंतर बेचाळीस पॉईंट दोन किलोमीटर धावणे असतं. म्हणजे एवढी टफ आयर्नमॅन ही स्पर्धा असते. त्यानंतर बांगलादेश या देशात होणारे I C सीकडून महिलांची टी ट्वेंटी विश्वकरंडक स्पर्धा रद्द करून ते आता कुठे होणार आहे? तर ते यू ए येथे होणार आहे आणि ते तर शारजा आणि दुबई या ठिकाणी एकूण दहा दहा देश पार्टिसिपेट होणार आहेत. बांगलादेशमध्ये माहिती आहे तुम्हाला, जे काही एकोणीसशे एकाहत्तरला आंदोलन केलं होतं त्यामध्ये त्यांच्यासाठी त्यांनी तीस टक्के त्यांच्या नातेवाईकांना तीस टक्के आरक्षण दिलं आणि तिथून जे कलाटणी मिळाली विद्यार्थ्यांनी आंदोलन केल्यामुळं तिथले पंतप्रधानांना देश सोडून भारतात आश्रय घ्यावा लागला होता. आता सध्या नोबेल विजेते अर्थतज्ञ हे त्या देशाचे पंतप्रधान म्हणून कार्यरत आहेत. टेलिग्रामचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत किंवा सी ई ओ कोण आहेत, मुख्याधिकारी कोण आहेत? पावेल दुरोव. यांना अटक केलेलं आहे पॅरिस या ठिकाणी. पॅरिस ही फ्रान्सची राजधानी आहे. पुढचा प्रश्न आहे, लडाख हा प्रांत कोणत्या वर्षी केंद्रशासित प्रदेश झाला? दोन हजार एकोणावीस. कारण त्या त्या दिवशी जम्मू काश्मीर संदर्भातलं जे कलम तीनशे सत्तर आहे ते काढून टाकण्यात आलं होतं. यू एल आयचे विस्तारित रूप काय? Unified lending interface. हे एकदम यू पी आयसारखं वापर करून जसं आपण कर पैसे देतो तसंच यू एल आयचा वापर करून कर्ज मिळेल यासाठी आर बी आयने ही सुविधा सुरू केलेली आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारत किती खेळामध्ये प्रतिनिधित्व करत आहे? तर ते बारा. आता पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत काही महत्त्वाचे खेळाडू लक्षात ठेवा. शीतल देवी तिरंदाजी, अमित अंतिल भालाफेक, अवनी लेखरा नेमबाजी, भाविना पटेल टेबल टेनिस, सुहास एथिराज बॅडमिंटन, मरियप्पन थांगावेलू उंचउडी अशा प्रकारे ते खेळाडू आहेत. महत्त्वाचे आहेत की तुम्हाला यापूर्वी शीतल देवीवर विचारला होता की शीतल देवी कोणत्या खेळाशी संबंधित महिला खेळाडू आहेत, तर ते नेमबाजी. आता सुपर थर्टी या अभिनव शैक्षणिक उपक्रम चालवणारे डॅश यांची यंदाच्या वर्षासाठी दक्षिण कोरियाच्या पर्यटनाचे राजदूत अँबॅसिडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे, तर ते आहेत आनंद कुमार. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते संजय सिंह आहेत, संजय सिंग आहेत. मित्रांनो, आजच्या प्र अशा प्रकारे तुम्हाला करंट अफेअर्स अवेलेबल करून दिलेलं आहे. आरोग्यसेवक परीक्षा नुकतीच झालेली आहे, परंतु येणाऱ्या एक दीड वर्षामध्ये परत आरोग्यसेवक होतातच. त्या अनुषंगानं आरोग्यसेवक परीक्षा जी आहे ती दर अठरा महिन्यात एकदा होते असं माझा अनुभव आहे. आणि त्या अनुषंगानं मी फक्त एक वर्षासाठी तुम्हाला जॉईन करायला बत्तीस रुपयामध्ये आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न संच जे आहे ते अवेलेबल करून देत आहे. त्यामध्ये जे काही नवीन अभ्यासक्रम आहे त्या सर्वांचा समावेश करणार आहे. आणि एक वर शक्यतो तुम्ही तीन वर्षाच्या मुदतीचा कोर्स घ्या, ती एकावन्न रुपयामध्ये आहे. त्यामध्ये सगळे नववी दहावी जे काही आहे ह्या पी डी एफमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे, कशा प्रकारे असणार आहे, ह्या ॲपवर तुम्हाला कोर्स कसा असेल का आणि ह्या सगळ्या गोष्टी मी दिलेल्या आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Thanks for watching this video.